ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हाधिकार्‍यांकडून संभाव्य पूरबाधित भागाची पाहणी. शिरोळ तालुक्यात आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज. चालू वर्षी पावसाळा मोठ्या प्रमाणात असल्याने शिरोळ तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा, दुधगंगा, वारणा या नद्यांना महापूर येण्याची शक्यता असल्याने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, नृसिंहवाडी, कवठेगुलंद, गणेशवाडी या ठिकाणी पूरबाधित भागात जाऊन संभाव्य पुरासाठी काय उपाययोजना करता येतील याची पाहणी गुरुवारी तीस मे रोजी केली.
यावेळी बोलताना जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले, संभाव्य महापुराचा सामना करण्यासाठी प्रशासनाची यंत्रणा सज्ज ठेवा. पूर परिस्थितीमध्ये प्रशासन अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कामात हयगय करू नये. संभाव्य पूर परिस्थितीचा फटका बसू नये यासाठी प्रशासन यंत्रणा सज्ज ठेवा, अशा सूचना संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दिल्या. नृसिंहवाडी येथे संभाव्य पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी तालुका प्रशासनाकडून लागणाऱ्या साहित्याची पाहणी केली. यावेळी तहसीलदार अनिल हेळकर, वजीर रेस्क्यू फोर्सचे रऊफ पटेल यांनी संभाव्य पूर परिस्थितीबाबत माहिती दिली. तर कुरुंदवाड नगर परिषद प्रशासनाकडून पूर परिस्थितीच्या वेळी लागणाऱ्या यांत्रिक बोटी, लाईफ जॅकेट तसेच पूरग्रस्तांना स्थलांतर करण्यासाठी सीताबाई पटवर्धन हायस्कूल येथील हेलिकॉप्टरची माहिती घेतली. यावेळी कुरुंदवाड नगर परिषदेकडून पूर परिस्थितीची माहिती प्रशासक तथा मुख्य अधिकारी आशिष चौहान यांच्याकडे घेतली. तर कवठेगुलंद व गणेशवाडी येथील निवारा केंद्राची पूरबाधित भागाची पाहणी केली. तसेच आपत्ती व्यवस्थापनाची तयारीची माहिती घेतली. या प्रसंगी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, इचलकरंजी प्रांताधिकारी मोसमी बेर्डे चौगुले, शिरोळ तहसीलदार अनिल हळकर, शिरोळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप, कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, शिरोळ पोलीस ठाण्याचे शिवाजीराव गायकवाड, कुरुंदवाड नगर परिषदचे आरोग्य व पाणीपुरवठा अधिकारी प्रदीप कुमार बोरगे, कुरुंदवाड मंडला अधिकारी बबन पटकारे, तलाठी प्रतीक्षा ढेरे, कुरुंदवाड नगर परिषद कार्यालयीन निरीक्षक पूजा पाटील, नगर परिषदचे अमोल कांबळे, शशिकांत कडाळे, अर्जुन पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.